कोकण पदवीधर मतदारसंघासाठी बुधवारी मतदान प्रक्रिया पार पडली. या पार्श्वभूमीवर पनवेल मतदारसंघातील मतदान केंद्रांना रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष महेंद्र घरत यांनी भेट देत आढावा घेतलाय. तसेच कोकण पदवीधर मतदारसंघ महाविकास आघाडी इंडिया अलायन्सचे उमेदवार रमेश कीर हेच विजयी होतील असा दावा महेंद्र घरत यांनी केलाय. यावेळी काँग्रेसचे RC भाई घरत, शिवसेनेचे बबन पाटील, शिरीष घरत, राष्ट्रवादी काँग्रेसचे सतीश पाटील, OBC सेलचे अध्यक्ष वैभव पाटील यांच्यासह महाविकास आघाडीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी आढावा घेतलाय.
महाविकास आघाडीचे जे आमचे सर्व प्रचारक आहेत, जे नेते आहेत, हे अतिशय हे विन फार घट्ट झालेले आहे आणि मुळातच रायगडमध्ये ते अतिशय चांगले आहे. आपण हे पाहिलं जे आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप विरुद्ध पूर्ण वातावरण आहे, मोदी सरकारविरुद्ध जनता असं होतं आणि ज्या पद्धतीने हे पदवीधर साठी मतदान होत आहे, निरंजन डावखरे गेली 12 वर्षे काही काम केलं नाही. निरंजन डावखरेंना दाखवा आणि 500 रुपये मिळवा असे आता आमच्याकडे मन आले आणि म्हणून BJPच्या विरोधातलं वातावरण. आज पैशाचा पाऊस पडतात ते लोक सांगतात हे खोटे पैसे लोकांना जनतेला जे लुटले या 10-12 वर्षामध्ये BJP सरकारनं, त्याचा हा पैसा वाटप करतात. पण इथं जे कार्यकर्ते आहेत ते अतिशय बिनीचे कार्यकर्ते आहेत. 10 वर्षामध्ये 20 कोटी रोजगार देणार होते. आज याच्यामध्ये पदवीधर कोण आहे? हा बेरोजगार याच्यामध्ये पेटलेला आहे. इथल्या DPDची आमच्याकडे उरणमध्ये जी त्यांनी DPD आणलं JNPT पोर्ट्समध्ये, त्यामध्ये हजारो लोक बेरोजगार झाले. तर हा सर्व जो राग आहे तो या पदवीधर मतदारसंघामध्ये आज आपल्याला दिसत आहे आणि रमेश कीर हे प्रचंड बहुमतानं निवडून येतील. हा जो इतिहास इथं घडणार आहे आणि BJPला फार मोठी चक्रा याच्या निमित्त मिळणारा लोकसभा आता ही आपण पदवीधर आम्ही जिंकणार आहोत आणि निश्चितपणे विधानसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार तेव्हा खऱ्या अर्थानं आमची हॅट्रिक पूर्ण होणार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.